फडणवीस जे काल बोलले की एकनाथ शिंदे यांचं सरकार काल नाही स्थिर होतं, आजही स्थिर आहे आणि
उद्या
उद्याही स्थिर.
उद्याही स्थिर आहे, तर फडणवीस जे काही बोललेले आहेत तेच नार्वेकर यांनी कायदेशीर भाषेमध्ये सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी जे जे सगळं खेचून घेतलेलं होतं ते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती येणार नाही, याच्यावरती एक मोठी रेष किंवा याच्यावरती मोठा शिक्कामोर्तब आज एक राहुल नार्वेकर यांच्या निकालामुळे झालेला आहे.
शिक्कामोर्तब झालेला आहे.
पूर्वी जे सांगितलं होतं की आजचा निकाल हा सगळ्यांना न्याय देणारा ठरेल, त्याप्रमाणे त्यांनी शिंदेचेही आमदार पात्र ठरवलेत आणि ठाकरे गटाचे पण आमदार पात्र ठरवलेत. त्याच्यामुळे त्यांनी जे म्हटलेत की बाबा आजचा निकाल हा सगळ्यांना न्याय देणारा ठरेल, हा त्यांनी त्यांचे जे काही शब्द दिले होते ते तंतोतंत खरे करून दाखवलेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरणार की अपात्र? आज या हा जो सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर अखेर मिळालेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज जो निकाल दिलाय त्यानुसार हे सगळे आमदार पात्र ठरलेले आहेत. केवळ बैठकीला आलं नाही म्हणून कुठलाही आमदार अपात्रतेच्या निकषात बसत नाही असा एक मोठा निकाल देत त्यांनी एकनाथ शिंदेच्या बाजूने निकाल दिलेला आहे. याशिवाय जी खरी शिवसेना आहे ती सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याच बाजूनं दिलेली आहे. उद्धव ठाकरेंना हा सगळ्यात मोठा धक्का मानला जातोय, कारण त्यांचे जे दोन मेन निकाल होते तेच त्यांच्या दोन दोन्ही विरोधात गेलेले आहेत. या सगळ्या मोठ्या निकालावर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत letsup मराठीचे संपादक योगेश कुटे आणि माझे सहकारी निनाद कुलकर्णी आहेत. सर, काय वाटतं या निकालाबद्दल तुम्हाला? एकूण उद्धव ठाकरे यांच्या विरोधात दोन्ही निकाल गेलेले आहेत.
की गेले काही दिवस तुमच्या सर्वांचं letsup लाईव्हमध्ये स्वागत. आणि मग ऋषिकेश म्हणाल तसं अतिशय महत्त्वाचा निकाल आलेला आहे. गेले दीड दोन वर्ष निवडणूक आयोग, निवडणूक आयोगानंतर सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयानंतर पुन्हा विधानसभा अध्यक्ष, असा सगळा प्रवास करून अखेर विधानसभा अध्यक्षांकडचा आजचा निकाल आलेला आहे. आणि ज्या पद्धतीची एक चर्चा होती, ज्या पद्धतीचं वातावरण होतं आणि सत्ताधारी ज्या पद्धतीने रिलॅक्स वाटत होते त्या पद्धतीनं निकाल आलेला आहे. आणि फडणवीस जे काल बोलले की एकनाथ शिंदे यांचं सरकार काल नाही स्थिर होतं, आजही स्थिर आहे आणि
उद्या
उद्याही स्थिर.
उद्याही स्थिर आहे, तर फडणवीस जे काही बोललेले आहेत तेच नार्वेकर यांनी कायदेशीर भाषेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे पक्षांतरबंदी कायदा असो किंवा इतर कोणत्या बाबी, विधान भवनातल्या काही बाबी असोत, शिवसेनेची घटना असो, अशा सर्व बाबींचा उहापोह बाराशे पानांचं असं सगळं निकालपत्र नार्वेकरांनी दिलेलं आहे. पण या निकालाचं फडणवीसांनी जे वर्णन केलेलं होतं निकाल येण्याआधीच, तसाच निकाल आला आहे.
अगदी तसाच तंतोतंत निकाल
म्हणजे तुम्ही फार बाराशे पानं वाचू नका आणि काही फार फंदात पडू नका. एकनाथ शिंदे यांचं सरकार कालही स्थिर होतं, आजही स्थिर आहे आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी स्थिर राहणार आहे.
स्थिर राहणार.
असा या सगळ्या निकालाचा एक आपण गोशवारा म्हणतो किंवा एक स्ट्रेट लाईन जी आहे तीही अशी आहे. आणि याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी काय गमावलं, तर उद्धव ठाकरेंनी म्हणजे दोन हजार बावीसच्या जूनमध्ये एकनाथ शिंदे यांनी जे जे सगळं खेचून घेतलेलं होतं ते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती येणार नाही, याच्यावरती एक मोठी रेष किंवा याच्यावरती मोठा शिक्कामोर्तब आज एक राहुल नार्वेकर यांच्या निकालामुळे झालेला आहे.
शिक्कामोर्तब झालेला आहे
आणि हा जो खरी शिवसेना कोणाची, लोकांना खरा पाठिंबा कोणाचा, मता मतदार कोणाकडे जाणार याचा सगळा निकाल ना नार्वेकर घेणार, ना सुप्रीम कोर्ट घेणार, ना निवडणूक आयोग घेणार, तो आता लोकांच्या मैदानात जनतेच्या दरबारात जाणार हे देखील या निकालानं दाखवून दिलेलं आहे.
जनतेच्या दरबारात
आता नार्वेकरांच्या निकालाचं दोन मिनिटांमध्ये जर विश्लेषण करायचं ठरलं तर त्यांनी शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांना सुरक्षित करताना शिवसेनेला जास्त सहानुभूती मिळणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. आणि ही काळजी आहे की जी एकनाथ शिंदे याची यांची याचिका होती की आदित्य ठाकरे यांच्या शिवसेनेचे चौदा पंधरा आमदार आहेत ते देखील अपात्र करा, ती मागणी नार्वेकर यांनी धुडकावलेली आहे. आणि ज्या पद्धतीचं वातावरण गेले वर्ष दीड वर्ष उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं सहानुभूतीचं झालेलं होतं ते आणखी त्याला नवीन बळ मिळणार नाही याची दक्षता नार्वेकर यांनी निकालातनं घेतलेली दिसते.
घेतलेली आहे.
तर निनाद म्हणजे निनादही आज आम्ही दिवसभर या सगळ्या बातम्या पाहत होतो, करत होतो. तर निनाद, राहुल नार्वेकर यांची जी देहबोली होती ती तुला कशी वाटत होती?
जसं त्यांनी आज सकाळी निकाल देण्याच्या पूर्वी जे सांगितलं होतं की आजचा निकाल हा सगळ्यांना न्याय देणारा ठरेल, त्याप्रमाणे त्यांनी शिंदेचेही आमदार पात्र ठरवलेत आणि ठाकरे गटाचे पण आमदार पात्र ठरवलेत. त्याच्यामुळे त्यांनी जे म्हटलेत की बाबा आजचा निकाल हा सगळ्यांना न्याय देणारा ठरेल, हा त्यांनी त्यांचे जे काही शब्द दिले होते ते तंतोतंत खरे करून दाखवलेत. पण या सगळ्या याच्यामध्ये जसं तुम्ही म्हणालात की ठाकरेंना जे त्यांनी गमावलं होतं ते म्हणजे पूर्णपणे आजही त्यांच्या हातातनं गेलेलंच आहे. आता जे काही आहे ते येणाऱ्या निवडणुकांमध्येच ते दिसेल.
बरोबर, निवड दिसेल. आणि या पार्श्वभूमीवरती काही व्हॉट्सअपवरती जोक्स काही फिरत आहेत ते तुम्हाला अगदी आवर्जून सांगावे वाटतात की हाही छान तोही छान, सगळीकडे छान छान आहे आणि सगळ्यांनाच राहुल नार्वेकर यांनी पात्र ठरवलेलं आहे. तर त्याच्यावर एक टिप्पणी अशी आलेली आहे, हा निकाल तर मी देखील देऊ शकलो असतो असं नाना पाटेकर देखील म्हणतात. अशा प्रकारचं सोशल मीडियामधलं मीम्स मीम्स
मीम्स
मीम्स व्हायरल व्हायला सुरुवात झालेली आहे.
सध्या व्हायरल होत आहे. आणि नाना पाटेकर तुम्हाला माहिती आहे की नाना पाटेकर कधी कोणाला दुखवत नाहीत. अजित पवारही चांगले, उद्धव ठाकरे चांगले, राज ठाकरे त्याहून चांगले, अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन असतं सार्वजनिक समारंभामधलं तसंच वर्तन राहुल नार्वेकर यांनी
तसाच निकाल काहीसा नार्वेकरांनी दिलेला आहे.
नार्वेकरांनी
आलेलं आहे. आता याच्यावरती काही स्वाभाविक प्रतिक्रिया येत आहेत. लोकशाहीला मारक ठरणारा हा निकाल, ही शिवसेनेची महाविकास आघाडीची प्रतिक्रिया त्या अपेक्षेप्रमाणे आलेली आहे.
सर, ठाकरे गट या निकालाविरोधात न्यायालयात जाणार आहे, म्हणजे त्यांनी ती पहिलीच प्रतिक्रिया दिली की आता आम्ही जी काय लढाई आहे ते कायदेशीर लढाई लढणार आहे.
हा यांना कायदेशीर लढ लढाई लढण्याशिवाय पर्याय नाही आहे. जरी निकाल हा जनतेच्या कोर्टात जरी लागणार असेल तर कायदेशीर लढाई त्यांना लढावीच लागणार आहे. कारण शिवसेनेचं जे चिन्ह आहे, सुप्रीम कोर्टानं जो जे काही निर्बंध किंवा जे निर्देश नार्वेकरांना दिलेले होते त्या उल्लंघन त्या निर्देशाचं काही उल्लंघन नार्वेकर यांनी केलेलं आहे का?
नार्वेकरांना दिले होते,
त्यातला पहिला जो मला फॉल्ट लाईन जी दिसते आहे ती फॉल्ट लाईन अशी आहे की भरत गोगावले यांचा व्हीपच त्यांनी
त्यांनी वैध ठरवलं, वैध ठरवलं
वैध ठरवलं, जो सर्वोच्च न्यायालयानं अवैध ठरवलं.
अवैध ठरवला होता. जर तर तो जर अवैध असेल तर त्या पद्धत तो म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निकालाचं मिसइंटरप्रिटेशन नार्वेकरांनी केलेलं असावं असा दावा घेऊन मला वाटतं शिवसेना सर्वोच्च न्यायालयामध्ये जाईल आणि सर्वोच्च न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेऊ शकेल.
नाव हा
शिंदे गटाला कोणत्याही परिस्थितीमध्ये न्यायालयीन लढाईमध्ये खेळवत ठेवणं ही उद्धव ठाकरे गटाची गरज आहे आणि त्या दृष्टीने ते नक्कीच पावलं टाकतील. कारण
पण आता खरा कस लागणार आहे तो उद्धव ठाकरेंचा लागणार आहे एक प्रकारे न्यायालयीन लढत असं म्हणावं लागेल सर.
हा नाही शंभर टक्के म्हणजे ऑलरेडी जर पाहिलं तर ठाकरेंच्या म्हणजे काय म्हणजे निवांतच आहे.
म्हणजे शिंदे काहीसे निवांत आहे झालेले आहेत,
ठाकरेंना न्यायालयीन लढाईमध्ये अजिबात यश आलेलं नाही पाहतोच आहे आणि गेल्या दोन वर्षापासून अशीच परिस्थिती आहे. म्हणजे त्यांनी नरहरी झिरवळ यांच्याकडे याचिका दाखल केलेली होती, मग नरहरी झिरवळ यांच्याकडे ती याचिका दाखल झालेली आहे. झिरवाळ यांनाच सुनावणीचे अधिकार आहेत असं म्हणत महाविकास आघाडीने याच्यावर सुनावणी घ्यायची तयारी केलेली होती, पण सुप्रीम कोर्ट म्हटलं की झिरवाळ याचिका देऊ घेऊ शक ती सुनावणी घेऊ शकत नाहीत कारण तुमच्या विरोधात अविश्वासाचा ठराव आलेला
त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल आहे,
विश्वास ठराव
आहे. तिथे पहिल्यांदा धक्का बसला.
धक्का बसला.
धक्का बसला
नंतर ती सुनावणी झिरवळ घेऊ शकले नाहीत, नवीन अध्यक्ष नेमावा लागला. नवीन अध्यक्ष नेमायच्या वेळी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे तोपर्यंत परत आलेले होते आणि एक शिंदे यांना एक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये एक जीवदान प्रत्येक टप्प्यावरती मिळालं गेलं आणि निवड निवड आणि निवड निवडणूक आयोगाकडे जीवदान मिळालं.
म्हणजे निवडणूक आयोगात पण त्यांना एक प्रकारे जीवदान मिळालं.
आणि जे ॲफिडेविट्स जे ज्याच्यावरती उद्धव ठाकरे गट रिलाय होता आणि जो सांगत होता की संघटना आमची आहे, संघटनेमध्ये बहुमत आमचं आहे, पदाधिकारी आमच्याकडे आहेत, या कोणत्याही बाबी या ठाकरे गट सिद्ध करू शकला नाही असं नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. आणि उलट त्यांनी असं म्हटलेलं आहे की ठाकरे यांना अधिकारच नाहीत एकनाथ शिंदे यांना पदावर काढण्याचे.
त्यांनी सर दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा ह्या ज्या दोन निवडणुका झालेल्या शिवसेनेत पक्षांतर्गत, त्या निवडणुकाच अमान्य केलेल्या आहेत. म्हणजे त्या दोन्ही घटना दुरुस्त्याच फेटाळून लावल्या.
हो, त्यामुळे म्हणजे उद्धव ठाकरे फेटाळून लावलेले आहेत आणि तो मला वाटतं ते जरा शिवसेनेसाठी ते सर्वात घातक ठरलेलं आहे की जी घटना निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे आणि मात्र त्याची नोंद निकालपत्रात घेतली गेली नाहीये, हे हा मुद्दा मला वाटतं शिवसेनेचे
नाहीये
म्हणजे उद्धव ठाकरे पक्षप्रमुख नाहीत असंच एक प्रकारे सांगितलेलं आहे.
असंच त्यांनी म्हटलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि पुन्हा उद्धव ठाकरे यांचं जे प्रतिनिधी मंडळ आहे किंवा जी पक्षाची जी म्हणजे सभा आहे तर त्या प्रतिनिधी सभेमध्ये देखील उद्धव ठाकरेकडे बहुमत नव्हतं.
प्रतिनिधी सभा.
ज्या पद्धतीने गजानन कीर्तिकर किंवा इतर जे शिवसेना नेते म्हणून जे त्या प्रतिनिधी सभेमध्ये असतात त्या सर्वांना एकनाथ शिंदे यांनी आपल्याकडे खेचून घेतलेलं होतं आणि त्यामुळे मला वाटतं तिथे देखील ठाकरे कमी पडले. याच्यामध्ये सुनील प्रभू यांची शिवसेनेकडे जी महत्त्वाची साक्ष आलेली होती त्या साक्षीवर देखील विधानसभा अध्यक्षांनी फारसा विश्वास ठेवलेला नाहीये आणि त्याचाही फटका मला वाटतं ठाकरेंना बसलाय.
ठाकरेंना बसला.
आणखी एक त्यांनी निकाल दिला की उद्धव ठाकरे यांना केवळ उद्धव ठाकरे यांना वाटलं म्हणून ते कुणाला पक्षात तो काढू शकत नाही.
काढू शकत नाही. हा म्हणजे
एकनाथ शिंदेना सुद्धा त्यांनी काढण्याचा जो निर्णय दिला तो सुद्धा अध्यक्षांनी अयोग्य ठरवलेला आहे.
ते अयोग्य होतं.
अयोग्य ठरवलं आहे की त्यांचं म्हणणं तेच आहे की जी प्रतिनिधी सभा जी आहे त्या प्रतिनिधी सभेला सर्वोच्च सर्वोच्च अधिकार आहेत आणि त्या प्रतिनिधी सभेची मिटिंग न घेता ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना काढण्याचा निर्णय घेतलेला होता, त्यामुळे त्याच्यावरती देखील बोट ठेवलेला आहे. पण एवी तेवी म्हणजे आता नार्वेकरांनी जी काही स्पष्टीकरणं दिलेली आहे ती स्पष्टीकरणं याच्यावर पुन्हा आता सर्वोच्च न्यायालयामध्ये याची फेर तपासणी होणार आहे निश्चित आहे. फक्त हा निकाल कधी येईल, लोकसभा निवडणुकीपूर्वी येईल का विधानसभा निवडणुकीपूर्वी येईल हे कोणी काही सांगू शकत नाही. पण आता जरी ठाकरेंचं धनुष्यबाण गेलेलं होतं ते गेलेलंच आहे, त्यांच्याकडे शिवसेना हे नाव गेलेलं होतं तेही आता
गेले
गेलेल्याच आहे.
गेलेलं गेलेलंच आहे. त्यामुळे आता त्यांना जे मशाल चिन्ह आहे ते मशाल चिन्ह घेऊनच मला वाटतं लोकसभा निवडणुकीमध्ये हे करावं लागेल.
निवडणुका लढवाव्या
आणि ती सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की आता या निकालामुळे आता अजित पवारांना मात्र दिला निर्धास्त झालेले आहेत
निर्धास्त झाले.
जास्त झाले,
की की सेम थिंग म्हणजे सेम ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी आपल्याकडे आमदारांचं खासदारांचं बहुमत मिळवलेलं आहे त्याच पद्धतीनं अजित पवारांनी देखील केलेलं आहे. फक्त याच्यामध्ये अडचण एकच आहे की शरद पवार हे अध्यक्ष आहेत आणि शरद पवारांच्या त्यांना पक्षातनं कोणी काढायचं काय काढायचं याच्या याचे अधिकार आहेत, मात्र ते देखील पवारांनी बजावलेले नाही आहेत. म्हणजे त्यांची हकालपट्टी, अजित पवारांची हकालपट्टी वगैरे काही शरद पवारांना केलेली नाही.
केलेली नाहीये.
त्यामुळे हा जो निकाल आहे हा निकाल मला वाटतं एकतीस जानेवारीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातला अध्यक्षांना द्यायचा आहे. तिथे देखील हीच फुटपट्टी हेच निकष लावण्यात येतील आणि मला वाटतं अजितदादा देखील या सगळ्या प्रक्रियेतनं सुरक्षितपणे बाहेर पडतील असं या सगळ्या निकालातनं दिसून येत आहे. आणि मला वाटतं शरद पवारांची देखील त्यासाठी तयारी सुरू असावी आणि निवडणूक आयोगानं जर त्यांचं जे घड्याळ चिन्ह आहे हे जर अजित पवारांकडे गेलं तर मात्र शरद पवारांना मोठी धावपळ करावी लागेल आणि हेच या ऐनवेळी सगळी पळापळ कर लोकांपर्यंत पोहोचवणं हे करणं अशा सगळ्या
ऐनवेळी पक्षचिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं, पक्षाचं नाव लोकांच्या मनात रुजवणं.
अशा अनेक बाबी शरद पवारांना या कराव्या लागतील.
सर, मला आणखी एक छोटी एक गोष्ट तुमच्याकडून समजून घ्यायची आहे.
हम्म.
जो निकाल निवडणूक आयोगाने दिलेला होता की शिवसेना ही एकनाथ शिंदेचीच, आणि जो निकाल आता राहुल नार्वेकरांनी दिलाय की खरी शिवसेना एकनाथ शिंदेचीच, ह्या दोन निकालात नेमकं काय साम्य आहे आणि काय फरक आहे?
हे दो दोन्ही निकालामध्ये एक म्हणजे उलट निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला होता त्याचाच अधिकार नार्वेकरांनी वेळोवेळी घेतल्याचं आपल्याला आजच्या निकालातून दिसून आलेलं आहे की जी घटना आहे जी निवडणूक आयोगाने अमान्य केली ती नार्वेकरांनी अमान्य केली, जी जी काही म्हणून ॲफिडेविट सादर केलेली होती निवडणूक आयोगाने अमान्य केली ती देखील नार्वेकरांनी नामंजूर केली.
नामंजूर.
जे विधान विधिमंडळातलं बहुमत हा एक निकष फुटपट्टी होती ती एकनाथ शिंदेकडे होती, ती फुटपट्टी निवडणूक आयोगाला लावली तीच नार्वेकरांनी लावली.
नार्वेकरांनी वापरली.
म्हणजे निवडणूक आयोगानं जो सुरुवातीला निकाल दिलेला होता तो निकाल एकनाथ शिंदे यांच्या पथ्यावर पडला. ती जी घाई झाली निवडणूक आयोगाची तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे गेलेले होते की निवडणूक आयोगाला जोपर्यंत पक्षाचा व्हीप कोण आहे, कोणता पक्ष खरा आहे याचा निकाल जोपर्यंत विधानसभा अध्यक्ष देत नाहीत तोपर्यंत निवडणूक आयोगाने आपल्याला यावरचा निर्णय देऊ नये. मात्र ती विनंती सर्वोच्च न्यायालयाने मान्य केली नाही. पण एक निव सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये म्हटलेलं होतं की निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्याचा कोणताही परिणाम किंवा त्याचा कोणताही विचार विधानसभा अध्यक्षांनी करू नये असं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलेलं होतं की निवडणूक आयोगाच्या निकालाचा कोणताही परिणाम या केसवर होणार नाही अशा पद्धतीची सूचना दिलेली होती. मात्र उलट नार्वेकरांना निवडणूक आयोगाच्या निकालांना मोठा आधार मिळाला आणि एकनाथ शिंदे हेच किंवा एकनाथ शिंदे हेच खरे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांची संघटना हीच खरी शिवसेना आहे असा एक आधार,
म्हणजे त्यांचा जो पक्ष आहे तोच विधिमंडळाचा खरा पक्ष आहे असा एक निकाल.
नुसता विधिमंडळाचा नाही तर तीच खरी शिवसेना आहे असा देखील आधार, म्हणजे विधिमंडळात तर आहेच पण रस्त्यावरती किंवा जी आपण संघटना म्हणतो त्या संघटना देखील एकनाथ शिंदेचीच आहे असं नार्वेकरांनी निवडणूक आयोगानं ठासून सांगितलेलं आहे.
सर, आता एक प्रकारे उद्धव ठाकरेंना केवळ सर्वोच्च न्यायालयातच शेवटची आशा आहे असं म्हणू शकतो का आपण, शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह परत मिळवण्यासाठी?
हो, अंतिमतः सर्वोच्च न्यायालय हेच आता उद्धव ठाकरेंसाठी शेवट ठाकरेंसाठी शेवटचं आशास्थान आहे. पण त्याचा निकाल केव्हा येणार ही यातली सगळी मोठी मेख आहे. म्हणजे जर निवडणुकीनंतर निकाल आला तर खरी शिवसेना कोणाची काय हा याचा प्रश्नच उद्भवणार नाही, कारण लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला असेल. पण लोकसभा निवडणुकीच्या आधी काही निकाल आला तर मात्र तो एक मोठा बूस्टर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या टीमसाठी असू शकतो.
सो जसं नार्वेकरांनी हे शिंदे आणि ठाकरे गटाचा निर्णय देण्यासाठी हा जो काही मोठा कार्य घेतला होता, मध्ये पिरियड घेतला होता, राष्ट्रवादीचे एकतीस जानेवारीला निकाल देण्यासाठी त्यांना ते त्या याच्यामध्ये काही एक्सटेन्शन मागू शकतात का अजून?
हम्म हम्म आणि मला वाटतं उलट काही एक्सटेन्शन मागायची गरज नाही. उलट हा निकाल जो आहे हा एक पथदर्शक निकाल नार्वेकरांसाठी आहे. त्यामुळं उलट निवडणुकीच्या आधी सगळं चित्र क्लिअर होऊन जाईल.
Copy paste
copy copy paste कर करता येऊ शकेल. शरद पवार सर्वोच्च न्यायालयात जाऊन भांडत बसेल आणि घड्याळे चिन्ह अजित पवारांना मिळालेलं असेल. आणि आज नार्वेकरांनी ठामपणे ठासून सांगितलेलं आहे की पक्ष कोणाचा हे निवडण्याचा किंवा ठरवण्याचा अधिकार मला आहे.
मला.
मला आहे स्वतः.
मग हे त्यांनी वारंवार दोनदा तीनदा ते वाक्य आजच्या निकालपत्रामध्ये बोलताना वाचून दाखवलेलं आहे.
हम्म हम्म.
आणि हाच पुरेसा मला वाटतं इशारा अजित पवारांसाठी किंवा शरद पवार यांच्यासाठी आहे की नार्वेकर हेच राष्ट्रवादीचे पक्ष कोणाचा आणि चिन्ह कोणाचं हे ठरवणार आहे.
सर, आता एक प्रकारे एकनाथ शिंदेने आधी सर्वोच्च निवडणूक आयोगातली लढाई जिंकली, मग सर्वोच्च न्यायालयातली लढाई जिंकली, आता विधानसभेच्या अध्यक्षांच्या दालनात जी सुनावणी होती तिथली लढाई जिंकलेली. म्हणजे ह्या ज्या तिन्ही संविधानात्मक ज्या संस्था होत्या त्या तिन्ही संविधानात्मक संस्थांमधली लढाई जिंकल्यानंतर आता ते फ्रेश मॅन्डेटसाठी जातील असं वाटतं का तुम्हाला लोकसभेच्या वेळी?
हा, नाही, मला वाटतं उलट त्याच्यावरतीच म्हणजे ही जी निवडणूक होणार आहे ही शिंदेची खरी लिटमस टेस्ट आपण म्हणतो तशा पद्धतीची असणार आहे. त्यांचं नेतृत्व खरोखरीच तेवढं लोकप्रिय आहे का, नुसते आमदार जमवले म्हणजे लोकमत त्यांच्या सोबत आहे का, याचा सगळा निकाल मला वाटतो लोकसभे निवडणुकीमध्येच लागेल. आणि तोपर्यंत ते आता त्यांनी शिवसंकल्प वगैरे यात्रा सगळ्या सुरू केलेल्या आहेत आणि त्यातनं तोच एक अंदाज घेत आहेत की खरोखरीच आपल्या नेतृत्वाला जरी विधिमंडळामध्ये आहे पण लोकमान्यता आहे का याची एक चाचपणीच या निमित्तानं ते करत आहेत.
लोकमान्यता आहे का?
सर, जर समजा सुप्रीम कोर्टाचा विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुकांपूर्वी काही निकाल आला नाही तर जर जे ठाकरे गटाला जी सिम्पथी मिळत होती लोकांकडनं इतके दिवस, ती या निवडणुकांमध्ये दिसेल का? त्याचा काही
नाही, मला वाटतं म्हणजे निवडणूक निकाल किंवा आयोगाचा निकाल, नार्वेकरांचा निकाल ही वेगळी गोष्ट आहे, त्या कायदेशीर बाबी आहेत.
हम्म.
आणि ठाकरे जे सांगत आहेत वारंवार की माझ्या बापाचा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, हे गेले दोन तीन महिने ते दोन तीन वर्ष जे सांगत होते, मला वाटतं ती त्यांची जी रणनीती आहे ते तेच आहे की सहानुभूती मिळवण्याचा त्यांचा प्रश्न राहील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता ती सहानुभूती आहे नाही, टिकली, वाढली, कमी झाली, हा जो सगळा निकाल आहे हा निवडणुकीच्या निकालानंतरच आपल्याला कळेल की खरोखरी ठाकरेंना सहानुभूती होती की एकनाथ शिंदेंनी मैदान मारलं. हे जोपर्यंत प्रत्यक्षामध्ये मतदानाचे आकडे बाहेर पडणार नाहीत, कोणाच्या जागा किती आल्या ते जोपर्यंत कळणार नाही.
हम्म, हम्म.
सोशल मीडियामध्ये जर आपण पाहिलं तर अनेकदा असं दिसून येतं की आपण आपल्या लेट्सअपवर पाहिलं की आजचा निकाल कोणाच्या बाजूला लागेल असं वाटलं तर साठ सत्तर टक्के मध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूने जातात, पण प्रत्यक्षामध्ये मैदानात मतपेट्यांमध्ये किंवा बॅलेट पेपरवरती काय होणार, मतदान यंत्रावरती काय होणार, हे मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
मध्यंतरी ग्रामपंचायत निवडणुका झाल्या तेव्हा प्रत्येक पक्षाने, त्यात शिंदे आणि भाजप भाजपनं, शिंदे गटानं आणि भाजपनं आमचाच पक्ष मोठा, आमचाच पक्ष मोठा, आमचीच युती मोठी म्हणून डांगोरा पिटलेला होता. पण त्या ग्रामपंचायत निवडणुका या काही चिन्हावर होत नाहीत, त्यामुळे खरं खोटं त्यातनं काही तसं बाहेर पडलं नाही किंवा
पडलं.
आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजून झालेल्याच नाही,
कळालं नाही. आणि तर स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकेच्या निवडणुका झा होतच नाही आहेत, ज्या चिन्हावर लढवल्या जातात.
हम्म, हम्म.
त्यामुळे लोकमत नक्की कोणाकडे आहे, लोकांचा पाठिंबा कोणाला आहे, मागमूसच लागत नाही.
याचा मागमूसच कोणा.
पण आता जो सर्वे आला तो जो सर्वे की देशभरामध्ये भाजपचं, मला सी वोटरचा सर्वे होता, देशभरामध्ये भाजपचं वारं आहे आणि महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीला ताकद मिळते आहे.
महाविकास आघाडीला हम्म, हम्म.
तर मला वाटतं ही हा जो सर्वे दाखवतो आहे हा उद्धव ठाकरे यांची सहानुभूती असावी, वाढवणारा असावी, उद्धव ठाकरेंची सहानुभूती आहे असं दर्शवणारं मला वाटतं तो सर्वे असावा.
वाढवणार आहे. हम्म. हम्म.
पण त्या सर्वेला देखील कितपत मानायचं, कारण जोपर्यंत निकाल येत नाहीत, निवडणुकीत जोपर्यंत पक्ष उतरत नाही तोपर्यंत हे सगळे श काय पारावरच्या गप्पा, जर तर पारावरच्या गप्पा अशाच पद्धतीने सगळं ठरणार आहे.
जर तर हम्म, हम्म.
सर, नार्वेकरांनी आज एक अजून एक असं निरीक्षण नोंदवलं की भाजपशी संधान साधलं शिंदेंनी, हा जो ठाकरेंनी आरोप केलेला होता त्या आरोपात काहीही तथ्य नाही असा स्पष्ट निरीक्षण नार्वेकरांनी नोंदवलेलं आहे.
हम्म. हम्म. हो की म्हणजे जी सुनावणी झालेल्या होत्या किंवा उलट तपासण्या शिंदे गटाच्या लोकांच्या झालेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये लोक गडबडलेले होते की तुम्हाला तुमची व्यवस्था सुरतमध्ये कोणी केली, गुवाहाटीमध्ये कोणी केली, असे अनेक बरेच तिरकस प्रश्न ठाकरेंच्या वकिलांना विचारलेले होते. मात्र जर सगळी क्रोनॉलॉजी जर नार्वेकरांना जर ठरवायची आहे की शिंदे गटच प्रमुख आहे, शिंदे गटच खरा आहे, तर त्याच्यामध्ये स्वाभाविकपणे याला भाजप कुठे नाही, हे शि हे शिवसेना अंतर्गत मधलाच वाद आहे, भाजप या पिक्चरमध्ये कुठे नाही असं त्यांनी म्हणणं स्वाभाविकच होतं.
हम्म.
त्यामुळं ते त्या क्रोनॉलॉजीनुसारच झालेलं आहे की भाजपचा या बंडाशी किंवा शिवसेनेतल्या फुटीशी किंवा उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद जाण्याशी कोणताही संबंध नाही. तर एकनाथ शिंदे यांनी त्या लिडरशिप विरुद्ध उठाव केलेला आहे आणि तो उठावच महत्त्वाचा आहे. आणि भाजप म्हणजे आता आपण जरी हे कोणाला खरं वाटणार नाही की भाजपचा याच्यामध्ये हात नाही, तर
कारण देवेंद्र फडणवीस ऑन कॅमेरा बऱ्याचदा त्यांनी सांगितलेलं आहे की आमची तयारी चालू कशी चालू होती,
की तर म्हणजे बच्चू कडूंनी सांगितलं होतं ना की कोणत्या आमदारांना फडणवीसांनी गुवाहाटीला पाठवले, बच्चू कडूंनी सांगितलेलं होतं.
पाठवलं सांगितलेलं होतं,
त्यामुळे ऑन रेकॉर्ड त्या गोष्टी आलेल्या होत्या. पण कायदेशीरदृष्ट्या कायद्याच्या निकालपत्रामध्ये तसं म्हणणं नार्वेकरांना योग्य वाटलं नसावं, त्या पद्धतीचे पुरावे त्यांना मिळालेले नसावे, त्यामुळे त्यांनी ते म्हटलं असेल.
मिळालेलं नसावं.
पण राजकीय वर्तुळामध्ये भाजपच्या पाठिंब्याशिवाय एवढं मोठं बंड यशस्वी होणार नाही ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. त्यामुळं नार्वेकरांनी जरी निकालात काही म्हटलं असेल तर जनतेला किंवा पत्रकारांना राजकीय वर्तुळात सगळीकडे माहिती आहे की फडणवीसच हेच या सगळ्या बंडाचे शिल्पकार होते, सूत्रधार होते, शिल्पकार होते.
या मुख्य सूत्रधार आहेत.
एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे की ते म्हणतात की नार्वेकरांचा आजचा निकाल हा घराणेशाहीला मोडीत निघाल्याचं आजचं हे आहे. जे काय इतके दिवस भाजप म्हणत होते की घराणेशाही घराणेशाही आणि शिंदे आज भाजपसोबतच होते, पण आज शिवसेनेला जसं एकाधिकार जी चाललं होतं की पक्षाला कुठल्याही एका पक्षाचा प्रमुखाला एकाधिकार नाहीयेत असं म्हणत त्यांनी घराणेशाही मोडीत निघाली आहे,
घराणेशाही हो, म्हणजे अगदी बरोबर आहे की म्हणजे तसं जर पाहिलं तरी ठाकरे यांचं मोठं अपयश आहे. म्हणजे आता निकाल कोणाच्या बाजून लागू काही लागू, सत्ता असताना आपल्या चाळीस आमदार फोडून जातात, सोडून जातात, ही काही छोटी गोष्ट नाही. हे त्या नेतृत्वाचं अपयश आहे, हे कधीतरी मान्य करायला हवं. म्हणजे केवळ ठाकरेंना सहानुभूती आहे म्हणून काहीतरी आपण जनतेमध्ये आहे असं मानणं आणि प्रत्यक्षामध्ये काय घडलं याचं वास्तव जर पाहिलं तर ठाकरेंना त्यांचे चाळीस पन्नास आमदार सोडून गेलेले आहेत आणि विरोधात असतो सोडून जाणं वेगळं आणि सत्ता असताना सोडून जाणं वेगळं,
विरोधात असताना आमदार सोडून जाणं,
सोडून जाणं याच्यात
तर त्या पातळीवरती उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाचं फेल्युअर आहे मोठं.
बरोबर.
आणि आता ही जी घराणेशाही आहे किंवा जे जे ठाकरे नाव आहे तेच ठाकरे नाव एकनाथ शिंदेना आजही वापरावं लागत आहे. ठीक आहे, आता ते विजय झाल्यामुळे ते तसं बोलू शकतात. आता पण मात्र उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला त्यांनी आव्हान दिलेलं होतं, नुसतं आव्हान दिलं नाही तर ते आव्हान यशस्वी करून दाखवलं. आणि मला वाटतं स्वाभाविकपणे ते तसं बोलणार, त्यात काही चुकीचं मला वाटतं काही नाही आहे. आणि ही ठाकरेंच्या नेतृत्वाचीच एक काय परीक्षा होती, त्याच्यामध्ये ते फेल झालेली होती, काही वादच नाही.
आपण आपण जे ह्या व्हिडिओचं सर अँगल ठेवलाय की नार्वेकरांच्या मुखातून एक प्रकारे फडणवीसच बोलले, तर तसंच झालेलं आहे एकूण हा सगळा निकाल एकंदरीत बघता.
हो हो अगदी बरोबर आहे. म्हणजे जे सुरुवातीचं माझं जे वाक्य होतं की शिंदे सरकार, माझं म्हणजे फडणवीसांचं जे वाक्य मी उद्धृत केलेलं होतं की शिंदे सरकार कालही स्थिर होतं, आजही स्थिर आहे आणि उद्याही स्थिर आहे, तर ते फडणवीस जे बोललेले आहेत तेच नार्वेकर बाराशे पानं त्यांनी त्यासाठी खर्च केलेले आहेत. त्यामुळे त्या बाराशे पानांच्या निकालामधनं तोच सगळा अर्थ निघतो आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्या माथी संघर्ष आलेला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदाच अशा समपातळीवरती आलेले आहेत. हा देखील एक पॉईंट आपण लक्षात घेतला पाहिजे.
हा संघर्ष आता पुढे किमान
हा आता हा पुढे आता संघर्ष खऱ्या अर्थानं म्हणजे मातोश्री दरवाजे बंद होते, मातोश्रीमध्ये सहज एंट्री मिळत नव्हती, मातोश्रीमध्ये काय फोन उद्धव
किती दिवस?
वेटिंग वेटिंगला उभं राहायला लागत होतं.
ठाकरे भेटी उभं राहिला, खा आमदार खासदारांना एंट्री नव्हती. तर आता उद्धव ठाकरेंना देखील बदलावं लागेल आणि एकनाथ शिंदेंनी त्या अर्थानं हे जर खरं असेल, एकनाथ शिंदे यांचे आरोप किंवा त्यांच्या गटाचे आरोप, तर उद्धव ठाकरे जमिनीवर त्यांचं पॅराशूट हे शिंदेनी लँड जमिनीवर लँड केलेलं आहे असं आपल्याला नक्कीच म्हणावं लागेल.
हम्म हम्म लँड
त्यामुळं हा जो पुढचा निकाल किंवा सगळ्या ज्या घडामोडी आहेत या सगळ्या घडामोडींमध्ये उद्धव ठाकरे आणि त्याचे आदित्य ठाकरे यांना जीव तोडून संघर्ष करावा लागणार आहे. ज्या भाजपनं त्यांचा पक्ष फोडला त्या पक्षाला जर धडा शिकवायचा असेल तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रत्येक दिवस पुढच्या
फक्त आणि फक्त संघर्ष.
निवडणुका हा.
संघर्ष आहे आणि त्या संघर्षाला जनता कितपत साथ देईल आपल्याला माहीत नाही, पण तोपर्यंत तरी आपल्याला वाट पाहावी लागेल. तर हे निवडणूक विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं आवर्जून सांगा आणि याविषयी देखील ते जे निकालपत्र आहे अतिशय इंटरेस्टिंग निकालपत्र आहे, त्याचे वेगवेगळे मुद्दे पैलू घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. तर पाहत राहा आणि कॉमेंट करत राहा letsupp marathi.